प्रस्तावना. G O A T Wisdom म्हणजे नेमकं काय? G O A T Wisdom हे फक्त व्यवसायावरचं पुस्तक नाही, तर ते जीवन, मूल्ये, निर्णयक्षमता आणि दीर्घकालीन यश यावर आधारित आहे. हे पुस्तक ब्रेंट रीज आणि जोश किल्मर पर्सेल यांनी लिहिलं आहे. हे दोघे बीकमन एटीन झिरो टू या ब्रँडचे संस्थापक आहेत. हा ब्रँड एका छोट्या बकरीच्या फार्मपासून सुरू होऊन जागतिक स्तरावर पोहोचला. या पुस्तकाचा मुख्य विचार असा आहे की खरे महान यश हे मोठ्या संज्ञा, क्लिष्ट धोरणे किंवा फॅशनेबल ट्रेंड्समधून येत नाही, तर साध्या, जुन्या, काळाच्या कसोटीवर टिकलेल्या शहाणपणातून येते. G O A T म्हणजे ग्रेटेस्ट ऑफ ऑल टाईम. इथे हा शब्द एखाद्या व्यक्तीसाठी नाही, तर त्या शहाणपणासाठी वापरला आहे जे नेहमी उपयोगी पडते. लेखक दाखवून देतात की जुनी म्हणी, घरातून मिळालेली शिकवण आणि साधे जीवन नियम आजच्या आधुनिक व्यवसायातील कठीण प्रश्नांची उत्तरं देऊ शकतात. हे पुस्तक सांगते की यश म्हणजे फक्त पैसा कमावणं नाही, तर अर्थपूर्ण, टिकाऊ आणि माणुसकी जपणारा व्यवसाय उभारणं आहे. लेखक स्वतःच्या आयुष्यातील खऱ्या घटना, अपयश, भीती, संभ्रम आणि लहान लहान निर्णयांच्या माध्यमातून हे सगळं उलगडतात. भाषा सोपी आहे, पण विचार खोल आहेत. हे पुस्तक नव्याने व्यवसाय सुरू करणाऱ्यांसाठी, आधीच व्यवसायात असलेल्यांसाठी आणि आयुष्यात काहीतरी अर्थपूर्ण घडवू इच्छिणाऱ्यांसाठी आहे. सुरुवातीची कथा, फार्मपासून ब्रँडपर्यंतचा प्रवास. ब्रँट आणि जोश यांची वाटचाल पारंपरिक उद्योजकांसारखी नव्हती. ती मोठ्या बिझनेस स्कूलमधून आले नव्हते किंवा सिलिकॉन व्हॅलीसारख्या ठिकाणी त्यांचा संबंध नव्हता. दोन हजार आठच्या आर्थिक मंदीच्या काळात जेव्हा बरेच लोक आपली स्वप्न सोडून देत होते, तेव्हा त्यांनी एका जुन्या फार्मवर राहण्याचा निर्णय घेतला. त्यांच्याकडे मोठी भांडवल शक्ती नव्हती, ठोस व्यवसाय आराखडा नव्हता आणि यशाची कोणतीही खात्री नव्हती. फार्मवर असलेल्या बकरीच्या दुधापासून त्यांनी साबण बनवायला सुरुवात केली, कारण ते साधन त्यांच्या जवळ होतं आणि त्याची गुणवत्ता उत्तम होती. सुरुवातीला ते सर्व काही स्वतः करत होते. उत्पादन, पॅकिंग, फोटो काढणं, ग्राहकांशी बोलणं, ऑर्डर पाठवणं, सगळं काही. हे त्यांनी आवडीने नाही, तर गरजेपोटी केलं. पण पुढे जाऊन हेच अनुभव त्यांची सगळ्यात मोठी ताकद ठरले. ही कथा संपूर्ण पुस्तकाचा पाया आहे, कारण पुढे येणाऱ्या प्रत्येक शिकवणीचा उगम याच अनुभवांतून झाला आहे. लेखक प्रामाणिकपणे मान्य करतात की त्यांनी अनेक चुका केल्या, पण त्या चुकांमधून शिकण्याची वृत्तीच त्यांना पुढे घेऊन गेली. स्वतःची लाकडं स्वतः कापा. जबाबदारी आणि समज. पुस्तकातील एक महत्त्वाची शिकवण एका जुन्या म्हणीतून येते. त्या म्हणीचा अर्थ असा की जेव्हा तुम्ही स्वतः लाकूड कापता, तेव्हा ते तुम्हाला दोनदा ऊब देतं, एकदा मेहनतीतून आणि दुसरा त्याच्या परिणामातून. व्यवसायात याचा अर्थ असा की सुरुवातीला स्वतः काम करणं ही फक्त गरज नसून शिकण्याची संधी आहे. लेखक सांगतात की एखादं काम स्वतः केल्याशिवाय त्यामध्ये किती वेळ, मेहनत आणि अडचणी आहेत हे कळत नाही. ही समज पुढे योग्य लोकांना काम सोपवताना फार उपयोगी पडते.
त्यामुळे नेतृत्व म्हणजे प्रत्येक कामापासून दूर राहणं नसून आधी प्रत्येक गोष्ट समजून घेणं असं लेखक सांगतात. जेव्हा तुम्ही स्वतः मेहनत करता, तेव्हा इतरांच्या मेहनतीची किंमत कळते. यामुळे टीममध्ये विश्वास, आदर आणि समज निर्माण होते. ही दृष्टिकोन दीर्घकाळ व्यवसाय मजबूत करतो. विहीर कोरडी पडल्यावर साधनांची खरी किंमत. पुस्तकात आणखी एक म्हण आहे जी सांगते की पाणी नसल्यावरच आपल्याला त्याची खरी किंमत कळते. व्यवसायात पैसा, वेळ आणि ऊर्जा ही सगळ्यात महत्त्वाची साधनं आहेत. जेव्हा ही मर्यादित असतात, तेव्हा निर्णय जास्त काळजीपूर्वक घ्यावे लागतात. लेखक सांगतात की सुरुवातीला त्यांच्याकडे फारसा पैसा नव्हता, त्यामुळे प्रत्येक खर्चाचा विचार करावा लागत होता. हा खर्च खरंच गरजेचा आहे का, की फक्त बाहेरून चांगलं दिसण्यासाठी केला जातोय, हा प्रश्न ते स्वतःला विचारायचे. या विचारसरणीमुळे त्यांनी अनावश्यक खर्च टाळले आणि खऱ्या महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित केलं. हे प्रकरण सांगते की साधनांची कमतरता ही कमजोरी नसते. अनेकदा तीच सर्जनशीलतेला जन्म देते. मर्यादा असतील तर माणूस अधिक चांगले उपाय शोधतो. साधनांना दोष देऊ नका. शिकण्याची जबाबदारी. पुस्तकात स्पष्ट केलं आहे की अपयशाचं खापर परिस्थिती, लोकं किंवा साधनांवर फोडणं सोपं असतं, पण खऱ्या अर्थाने प्रगती तेव्हाच होते जेव्हा आपण स्वतःकडे पाहतो. लेखक सांगतात की अनेक वेळा त्यांना वाटायचं की सिस्टम, लोकं किंवा परिस्थिती चुकीची आहे, पण नंतर त्यांच्या लक्षात आलं की त्यांनाच अजून शिकायचं होतं. ही जाणीव त्यांना अधिक सक्षम बनवत गेली. हे प्रकरण सतत शिकण्याचं महत्त्व सांगतं. चुका स्वीकारणारे आणि त्यातून शिकणारे लोकच पुढे जातात. शिकण्याची तयारी हाच सर्वात मोठा साधन आहे. सूर्य तळपत असताना गवत कापा. संधी ओळखण्याची ताकद. आणखी एक महत्त्वाची शिकवण म्हणजे चांगल्या संधी कायमस्वरूपी नसतात. योग्य वेळ आली असताना निर्णय घेणं आवश्यक असतं. लेखक सांगतात की काही संधी त्यांनी वेळीच स्वीकारल्या नसत्या तर कदाचित त्या पुन्हा मिळाल्याच नसत्या. पण ते हेही सांगतात की प्रत्येक संधी चांगली नसते. शहाणपण म्हणजे योग्य संधी योग्य वेळी ओळखणं. भीती किंवा अतिविचार केल्यामुळे जर आपण कायम थांबत राहिलो तर वाढ थांबते. ही शिकवण व्यवसायापुरती मर्यादित नाही, तर आयुष्यातही तितकीच लागू होते. कधीकधी पुढे जाण्यासाठी धाडस लागतं. गोंगाटापासून दूर राहणं. लक्ष केंद्रित करण्याची ताकद. आजच्या जगात खूप गोंगाट आहे. प्रत्येक जण काहीतरी बोलतोय, सल्ले देतोय, ट्रेंड सांगतोय, पण प्रत्येक आवाज महत्त्वाचा नसतो. लेखक सांगतात की त्यांनी हे शिकून घेतलं की प्रत्येक मत ऐकणं गरजेचं नाही. जास्त बोलणारे लोक नेहमी जास्त जाणकार असतीलच असं नाही. खऱ्या अर्थाने काम शांतपणे, सातत्याने आणि प्रामाणिकपणे केलं जातं. हे प्रकरण लक्ष केंद्रित ठेवण्याची फार दुर्मिळ पण शक्तिशाली गोष्ट सांगतं. जेव्हा तुमचं ध्येय स्पष्ट असतं, तेव्हा बाहेरचा गोंगाट तुम्हाला भरकटवू शकत नाही. माणसांची नातं जपणं.
या संपूर्ण पुस्तकातून एक गोष्ट सतत जाणवते, ती म्हणजे माणुसकी. लेखक मानतात की व्यवसाय म्हणजे फक्त व्यवहार नसून नातेसंबंध आहेत. ग्राहक, कर्मचारी आणि भागीदारांशी प्रामाणिकपणे आणि आदराने वागणं दीर्घकाळात सगळ्यात मोठा फायदा देतं. ते सांगतात की त्यांनी ग्राहकांशी थेट संवाद साधला, त्यांचं म्हणणं ऐकलं आणि त्यांना कुटुंबासारखा मानलं. त्यामुळे त्यांचा ब्रँड फक्त उत्पादन न राहता एक भावना बनला. उद्देशासोबत वाढ. लेखक स्पष्ट सांगतात की झपाट्याने मोठं होणं हे नेहमीच योग्य ध्येय नसतं. खरा प्रश्न असा असतो की आपण हे सगळं का करतोय आणि आपल्या कामामुळे इतरांच्या आयुष्यात काय मूल्य वाढतंय. उद्देश स्पष्ट असेल तर निर्णय घेणं सोपं होतं. कोणत्या गोष्टींना नाही म्हणायचं हे कळतं. ही स्पष्टता व्यवसायाला दिशा देते आणि मानसिक ताण कमी करते. उपसंहार. खऱ्या महानतेचा अर्थ. G O A T Wisdom हे पुस्तक आपल्याला सांगतं की महान व्यवसाय तोच जो काळाच्या कसोटीवर टिकतो. तंत्रज्ञान बदलेल, ट्रेंड्स बदलतील, पण प्रामाणिकपणा, मेहनत, शिकण्याची तयारी आणि माणसांप्रती आदर हे नेहमीच महत्त्वाचे राहतील. हे पुस्तक आपल्याला विचार करायला लावतं की आपण काय उभारतोय, एवढंच नाही तर का उभारतोय हेही महत्त्वाचं आहे. खरे यश तेच जे आपल्या मूल्यांशी तडजोड करत नाही आणि इतरांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवते. शेवटी हे पुस्तक शांत पण ठाम स्वरात सांगतं की महानता ही कोणतीही शॉर्टकट नसते, ती रोज घेतल्या जाणाऱ्या लहान पण योग्य निर्णयांची बेरीज असते.